नमस्कार. तर आज म्हण घेऊया, दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. अर्थ अगदी सोपा आहे, बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये फरक असणे. काही काही वेळेला मालक सांगतात बघा कामगारांना, हा प्रोजेक्ट दोन दिवसात कंप्लीट करा, मी तुम्हाला डबल बोनस देईन, हवं तर मी तुम्हाला मदतीला येतो. पण प्रत्यक्षात स्वतः मदतीला काही जात नाहीत आणि प्रोजेक्ट पूर्ण केल्यावरती डबल काही नाही, एखादा सिंगल बोनस द्यायचा. काही काही वेळेला ना एखादी श्रीमंत बाई असते ना, ती आपल्या कामवालीला सांगते, अगं तुझ्या मुलीच्या लग्नाचा सगळा खर्च मी करीन. आणि प्रत्यक्षात लग्नाच्या वेळी फक्त फोटोपुरती, मोठेपणा दाखवण्यापुरती हजर राहायचं आणि सगळ्यांना मीडियाला वगैरे लगेच फॉरवर्ड करायचे ते फोटो, बघा मी किती मोठं काम केलं, बघा मी मोठं. म्हणजे ह्या लोकांचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. आलं लक्षात? आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.